अंश फूड कॉर्नर या नवीन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता संपन्न होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय श्री रुपेश भाऊ दराडे, संचालक, मातोश्री व जगदंबा शिक्षण संस्था, येवला. आमचे मार्गदर्शक माननीय श्री गीतेश गुजराती, प्राचार्य, M I T polytechnic and engineering.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी आहे येवला तालुक्यातील नगरसूल येथून. येवला तालुक्यातील नगरसूल येथे विहिरीत पडलेल्या काळविटाला शेतकऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून जीवदान दिलं आहे. येवला तालुक्यातीलच नगरसूल येथील गोलेवाडी रस्त्यावरील वसंत झालटे यांच्या विहिरीत एक काळवीट पडले असल्याची माहिती परिसरातील शेतकऱ्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी तात्काळ ही माहिती वसंत झालटे यांना कळताच त्यांनी व शेजारील शेतकऱ्यांनी मिळून स्वतः विहिरीत उतरत आपला जीव धोक्यात घालून या काळविटाला सुरक्षित पाण्याच्या बाहेर काढून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. शेतकरी वसंत झालटे व परिसरातील शेतकऱ्यांच्या या भूतदयेचं परिसरात आता कौतुक होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींना रोजगाराची सुवर्णसंधी. कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण एम आय टी इंजिनिअरिंग व पॉलिटेक्निक महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, तालुका येवला. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा अथवा क्यू आर कोड स्कॅन करा.